मराठवाडा महाराष्ट्राचा एक महत्त्वाचा भाग, जो अनेक वर्ष दुष्काळांमुळे ग्रस्त होता, पण यावर्षी या मराठवाड्याने वेगळीच कहाणी लिहिली आणि ती म्हणजे ओल्या दुष्काळाची. तर ओला दुष्काळ म्हणजे पावसाच्या अतिवृष्टीमुळे होणारी शेतीची हानी, ज्यामध्ये पिकांची मुळं कुजणं, जमिनीतील पोषण तत्व धुवून जाणं, पाणी साठवण, घरं उद्ध्वस्त होणं आणि जनावरांचे जीवसंपत्तीचे नुकसान होणे यांचा समावेश होतो. यावर्षी मराठवाड्यातील लातूर, बीड, नांदेड, जालना, संभाजीनगर आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं लाखो हेक्टर शेत पाण्याखाली गेलं, अनेक पिकांचं नुकसान झालं. सोयाबीन, कापूस, तूर आणि मका यासह इतर धान्य पिकं नष्ट झाली. काही ठिकाणी घरं आणि जनावरांचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांच्या सोयाबीन, कापूस आणि तूर पिकांचं नुकसान जवळजवळ पूर्णपणे झालेलं असून पिकांच्या मुळांचे कुजलेले भाग पाहून ते थक्क झाले. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपन्यांकडून भरपाईची प्रतीक्षा आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सांगितलं, घरांमध्ये पाणी शिरल्यानं घरांचं नुकसान झालंय. काही ठिकाणी जनावरांचंही जीवसंपत्तीचं नुकसान झालंय. काही शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांनी लाखो रुपये खर्च करून पिकांची लागवड केली होती, पण अचानक आलेल्या या अतिवृष्टीमुळे सर्व खर्च वाया गेलाय. तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनीही नोंदवलंय की तूर आणि मका पिकांचं प्रामाणिक नुकसान झालेलं असून काही शेतकऱ्यांना एकाही बियाण्याचा फायदा झालेला नाही. तसेच संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सांगितलं की घरांमध्ये पाणी शिरल्यानं घराच्या भिंती फुटल्या आहेत आणि काही ठिकाणी जनावरांचाही मृत्यू झालाय. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सांगितलंय की पिकांच्या नुकसानीमुळे त्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. या जिल्ह्यांमध्ये पिकांचे नुकसान मोजण्यासाठी महसूल, कृषी आणि स्थानिक प्रशासनाने पंचनामे तयार केले आहेत. ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी पिकांचे 33% किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान, 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस, पिकं, घरं, जनावरं आणि इतर संरचनांचे नुकसान तसेच महसूल, कृषी आणि स्थानिक प्रशासनाच्या पंचनाम्यांचा अहवाल यांचा विचार केला जातो. शेतकऱ्यांचे लाखो रुपये खर्चून लावलेली पिकं पाण्याखाली गेली आहेत. राज्य कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 553 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. तर अन्य जिल्ह्यांमध्येही मदत वितरणाची प्रक्रिया सुरू आहे. विरोधक पक्षांनी राज्य सरकारकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली, ज्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळू शकेल. शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी शासनाने मदत वितरण केंद्र उभारले. पीक विमा कंपन्या नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू करतायत. शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत मिळावी यासाठी प्रशासन प्रयत्नशील आहे. शेतकऱ्यांनीही पाणी साठवणुकीसाठी उपाययोजना सुरू केल्या आहेत. काही ठिकाणी शेतकऱ्यांनी वाळलेल्या पिकांची पुन्हा लागवड करण्याची तयारी सुरू केली. तर मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या संघर्षाची ही कथा दाखवते की अशा नैसर्गिक संकटावर मात करण्यासाठी शासन, स्थानिक प्रशासन आणि शेतकरी एकत्र येणं किती महत्त्वाचं आणि आवश्यक आहे. पावसाचं प्रमाण, जमिनीची तयारी, पिकांचं संरक्षण आणि शेतकऱ्यांना तातडीनं आर्थिक मदत यांचा किती महत्त्वाचा सहभाग आहे हे या संकटातून स्पष्ट होते. शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी पीक विमा, शासकीय मदत, स्थानिक प्रशासनाचं सहकार्य आणि शेतकऱ्यांचे प्रयत्न या सर्व घटकांची समन्वयित भूमिका आवश्यक आहे. ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांची स्थिती अत्यंत गंभीर झाली आहे.
त्यामुळे राज्य सरकारने तात्काळ मदत जाहीर करून आर्थिक आधार उत्पन्न करणे, पीक विमा कंपन्यांनी नुकसान भरपाई त्वरित करणे आणि शेतकऱ्यांनी पुनर्वसनासाठी उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक असल्याचं म्हटलं जातंय. तर मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या संघर्षाची ही कथा आपल्याला शिकवते की अशा नैसर्गिक संकटावर मात करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणं किती महत्त्वाचं आहे. ओल्या दुष्काळाच्या या संकटावर मात करण्यासाठी शासन, स्थानिक प्रशासन आणि शेतकरी एकत्र येऊन उपाययोजना करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी, पिकांचे नुकसान भरून काढले जावे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीला आधार मिळावा यासाठी सर्व स्तरांवर प्रयत्न सुरू आहे. शेतकऱ्यांच्या जीवनावर पावसाचा, नैसर्गिक आपत्तीचा आणि आर्थिक संकटाचा परिणाम कसा होतो हे सर्व काही स्पष्टपणे दाखवते. या सर्व घटकांवर लक्ष ठेवून शेतकऱ्यांना मदत आणि पुनर्वसन प्रदान करणं हे प्रशासनाचं मुख्य उद्दिष्ट आहे. ही संपूर्ण परिस्थिती दर्शवते की मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या जीवनावर पावसाचा मोठा परिणाम झाला आणि ओला दुष्काळ जाहीर करणं, आर्थिक मदत देणं आणि शेतकऱ्यांचं पुनर्वसन करणं अत्यावश्यक आहे. शेतकऱ्याच्या संघर्षाची ही कथा आपल्याला शिकवते की अशा नैसर्गिक संकटावर मात करण्यासाठी शासन, स्थानिक प्रशासन आणि शेतकरी एकत्र येणं आवश्यक आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.